नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मौजे पाचवड एक आदत एक बैल अ, मैदान संपन्न होत आहे. तसेच गॅरडीसुद्धा ओपनचं मैदान आहे. तर आजच्या मैदानामध्ये एक टॉपचा पायरा आपल्याला बघायला भेटणार आहे, विठ्ठल नानाचा चिक्या आणि हिंदकेसरी सचिन. विठ्ठल नानाचा चिक्या आणि हिंदकेसरी सचिन हा एवन जोड मित्रांनो आपला आज पाळताना दिसणार आहे. आणि गराडे मैदानाचे सर्व टॉप नंदींचे गटची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर मित्रांनो जाऊन तीसुद्धा व्हिडिओ नक्की बघा. संपूर्ण टॉप नंदींचे गट आपल्या चॅनलवरती याच्या आधीची व्हिडिओ आहे ती जाऊन बघा. तर आज विठ्ठल नानांचा चिक्या आणि हिंदकेसरी सचिन हा जोड पाळणार आहे. तर नक्की कोणत्या गटात? तर या पाचवड एक आदात एक बैल मैदानात गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक दोनवरून हा जोड आपला पळताना दिसेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो अं, कशी वाटली व्हिडिओ कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण हिंदकेसरी सचिन आणि नानांच्या चिक्याचे सुद्धा भरपूर फॅन्स आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.